आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मेथी येथील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील शेतकऱ्यांनी जमिनीचा मोबदला घेण्यासाठी गेल्या दोन महिन्यांपासून आंदोलन सुरू होतं. प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्यानं अखेर शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केले. मेथी येथील शेतकऱ्यांची जमीन ही औष्णिक प्रकल्पासाठी घेण्यात आली होती. मात्र पाच वर्ष उलटून देखील त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची यंत्रणा उभी राहिली नाही आणि शेतकऱ्यांना देखील सानुग्रह अनुदान दिलं नसल्यानं शेतकरी प्रचंड नाराज आहेत. एकतर जमीन परत द्या अन्यथा मोबदला द्या अशी भूमिका शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमचा एक शेतकरी मेथी या ठिकाणी आंदोलन करत असताना तो टावरवर चढून त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस प्रशासनाने त्याच्याशी चर्चा करून आम्ही अठ्ठावीस तारखेला कलेक्टर मॅडमांकडे बैठक लाव लावतो आणि शेवटचा तोडगा आपण काढू त्याच्यातनं असं म्हणून आज बैठक लावलेली होती. आणि मेथीचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं गेल्या दोन अडीच महिन्यापासून चालू आहे, परंतु अनेक बैठका झाल्या, परंतु तोडगा काय काढत नाही, तोडगा निघत नाही. आणि या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते अनुसूचित जाती जमातीचे गरीब शेतकरी आहेत आणि त्याच्यामुळे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आज परत फसवणूक केली. आम्हाला सुरुवातीला सातपुडा सभागृहामध्ये बसवलं, चर्चा झाली, त्याच्यातनं मार्ग काढू आज असं ठरलं, म्हणजे आज शेवटची बैठक. परंतु आमच्या हाती आमच्या पदरी निराशा आली. महाजनकोचा अधिकारी सांगतो आता चालू दोन हजार सोळाला जे गॅजेट निघालेलं आहे त्या गॅजेटनुसार ते गॅजेट दोन हजार सोळाचं आहे आणि आमची जमीन ही दोन हजार बारा तेराला यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यात कलेक्टरांच्या आदेशाने अटी शर्तींचा भंग झालेला आहे. आम्ही त्या जमिनी परत मागतोय, तुम्ही यांनी महाजनकोने ती जमीन टाटाला देऊन टाकली, मग आमची जमीन मूळ मालकाला दिलं पाहिजे असं अटी शर्तींमध्ये लिहिलेलं आहे. आणि पाच वर्षापर्यंत जर खराखुरा जो औष्णिक प्रकल्प होता तो जर उभा राहिला नाही तर तर मूळ मालकाला त्या शेतकऱ्यांना त्यांची जमीन परत दिली पाहिजे असं त्या अटी शर्तींमध्ये आहे. आणि ती जमीन आज शेतकरी एक तर परत द्या, एक तर आम्हाला तुमच्याकडनं सानुग्रह अनुदान म्हणजे काही मदतीचा हात जर करत असाल, काही भरपाई देत असाल तर आम्ही जमीन सोडून देऊ, नाही तर आमच्या जमिनी मूळ किमतीमध्ये आम्ही मूळ किंमत द्या, जेव्हा खरेदी झालेली आहे त्याची जी मूळ किंमत आहे ते शेतकरी द्यायला तयार आहेत आणि आमची जमीन आम्हाला परत हवी. परंतु या ठिकाणी प्रशासनाने कुठलाही तोडगा काढला नाही, गोलमोल आम्हाला एक तासापासून या शेतकऱ्यांना बसून ठेवलं आणि गोलमोल उत्तर दिलं. म्हणून या ठिकाणी या बैठकीचा आम्ही निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो. हे सरकार शेतकरी हिताचं नाही, शेतकऱ्यांचं भलं होईल असं नाही आणि गोरगरिबांचं कल्याणासाठी हे सरकार नाही असं आम्हाला दिसून येतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.